उद्धव ठाकरे यांनी आनंद दिघे यांच्या निधनानंतर त्यांची संपत्ती कोठे आणि किती आहे असा प्रश्न विचारला होता, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील प्रचार सभेत बोलताना केले.
शिंदे यांनी उद्धव ठाकरे आरोप केले.
हो, म्हणून ते बावीस वर्षानंतर शिवसेनेत होते ना आणि सगळ्या प- पदांना त्यांनी उपभोगले.
नाही, त्यांनी आणखी एक वेगवेगळे मुद्दे मांडले.
बघा काय आहे की ते जेवढं खोट बघा खोटारड्यांना मी उत्तर देत नाही.
अ, ठाणे जिल्ह्याचं पद सोडायला भाग पाडलं. नाही, मानसिक त्रासही दिला असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही सर, पण सव्वीस अकराच्या बाबत जे विधान केलंय तुम्ही सहमत आहेत का की
हा,
मी मी एक मिनटं, पहिली गोष्ट म्हणजे तो वादच नाही आहे.
करकरेंना लागणारी गोळी ही?
महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज आपण पाहतोय निवडणूक आपली बेरोजगारी जी वाढत चाललेली आहे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये त्याच्यावर आहे, महागाई जी वाढत चालली आहे देशामध्ये त्याच्यावर आहे. कोणी काय वैयक्तिक स्टेटमेंट करावं तो त्यांचा भाग आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आमचे जे विषय आहेत ते ह्या देशाचे आहेत, महत्त्वाचे आहेत. आपण पाहिलं असेल काल पण एअरफोर्सच्या एका ताफ्यावर हमला झालेला आहे, तो कसा झाला आहे? खरं जर पाहिलं गेलं तर निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिक्युरिटी टाईट केली जाते, छप्प्या छप्प्याला पोलीस बसवले गेलेले आहेत, चेकिंग सुरू आहे आणि ह्या काळात असं अटॅक होणं, आपल्याला सांगितलं होतं तीनशे सत्तर नंतर आतंकवाद संपला, चौकशी झाली पाहिजे आणि ह्याच्यावर आपण पाहतोय कारवाईची तर मागणी केलेलीच आहे. मुख्य गोष्ट हीच आहे, देशभरात आपण पाहतोय महागाई वाढत चाललेली आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि मुद्द्यावर बोलावं भाजपने.
जाहिरात आली होती जी ग्राफिक डिझायनरची, तिथं मराठी माणसाला बंदी केलेली आहे.
हो बरोबर आहे. आणि हे आपण पाहिलं असेल, हे मुंबईतली ॲड आहे, ह्याच्यावर आम्ही सगळे आंदोलन करत आहोत, बोलत आहोत, आपण आपल्या माध्यमातून आलेलं आहे. पण मुख्य गोष्ट हीच आहे की पुढे जर पुन्हा एकदा भाजपचं सरकार बसलं आपल्या डोक्यावर तर हे प्रत्येक मराठी माणसाला काय, प्रत्येक महाराष्ट्रातलंच नाही तर इतर सगळ्या राज्याच्या लोकांना हीच वागणूक मिळेल गुजरातसाठी.
पण शिवसेनेची एक दहशत होती, असं काही झाल्यावर हिंमत होत नव्हती लोकांची, ती दहशत
हम्म.
म्हणून तर भाजपा एवढी प्रचार सभा घेते आणि भाजपा,
कमी झाली.
थांबवल्याचा आरोप आहे.
मला वाटतं एक महत्त्वाचं आपण पाहिलं असेल, एकंदर मुंबईत जर पाहिलं आणि महाराष्ट्रात जर पाहिलं तर एक नक्की दुःख आहे, एक नक्की राग आहे प्रत्येक इथे आपल्या मनात की सगळे जे उद्योग आहेत गेल्या दोन अडीच वर्षामध्ये भाजपाच्या सरकारने गुजरातला पाठवलेले आहेत. मराठी विरुद्ध गुजराती असा वाद नाही आहे, पण नक्कीच महाराष्ट्राला अशी ट्रीटमेंट, अशी वागणूक का दिली जाते गुजरातसाठी, हा एक प्रश्न आहे सगळ्यांच्या मनात आणि तो राग देखील धगधगता आहे.
हम्म. हम्म.
इकडच्या तरुणांचं आपण बघतोय बळी जातोय कारण गुजरातला सगळे उद्योग चालले आहेत.
हम्म.
महागाई आहे, बेरोजगारी आहे, निवडणूक ह्याच्याबद्दल आहे.
हम्म.
निवडणूक पन्नास वर्षापूर्वी काय झालं, शंभर वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यावर नाही आहे, भविष्यावर आहे आणि त्याच्यावर त्यांनी बोलावं.
हम्म. हम्म.
बरं, इथं तुमचा सामना शिवसेना तुमच्यासोबत असलेल्या पक्षाच्या एका नेत्यानं अपमान केला.
मला वाटतं मला वाटतं घटनाबाह्य मुख्यमंत्री घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे जास्ती लक्ष देणं गरजेचं नाही आहे.
जर बाळासाहेब असते तर त्यावर बोलले असते.
आपण पाहत असाल आज सगळेच उमेदवार उमेदवार म्हणून आहेत, पक्ष म्हणून आहेत. आपण एक पाहतोय आज देशभरात स्थिती अस्थिर आहे देशाची आणि त्यांनी महाराष्ट्राबद्दल बोलावं.
हम्म.
आज जे महाराष्ट्रात आपण पाहतोय वातावरण बिघडत चाललेलं आहे, महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, तो विषय त्यांनी मुद्द्याचं बोलावं आणि मुद्द्यावर बोलावं नक्कीच.
हम्म.
आणि आपल्याला माहिती आहे छत्रपती संभाजीनगर येथे देखील प्रचार जोरात सुरू आहे. खैरे साहेबांच्या प्रचारासाठी आज आलेलो आहे आणि खात्री आहे की ही सीट पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जिंकेल. चला आता सभा.
आता ऐका ना, एक नानाभाऊ पटोले असं म्हणाले की हे सगळी अग्निवीरांची टीम आहे, म्हणजे अशोक चव्हाण असतील किंवा शिंदे असतील, अग्निवीर असं त्यांना संबोधित केलेलं आहे.
नाही, मला वाटतं एक आहे, जरी संबोधित केलं असेल तरी खरे जे अग्निवीर आहेत त्यांच्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय त्यांना एकवीसव्या वर्षी रिटायरमेंट दिली जाते पूर्ण ट्रेन केल्यानंतर. काँग्रेसने तर हे सांगितलं की ही योजना संपवून आम्ही ते रितसर त्यांना आर्मीमध्ये जॉब देऊ.